नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण तीन टॉप मांड्यावरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहे. समोरची व्हिडिओमधली गाय दुसऱ्यांदा खाली व्हायला एक आठ दिवस दहा दिवस बाकी. मग झोपला चोवीस पंचवीस लिटर पेली गाय, मग झोपला चोवीस पंचवीस लिटर पेली गाय. आता दुसऱ्यांदा सहा दात आहे, एकदम टॉपची pure top quality A B S, एकदम टॉपची गाय. सडा पारंबीत एकदम निर्मळ गाय, सडा पारंबीत एकदम निर्मळ गाय, एकदम लांब लांब सड, एकदम मोठं माप, एकदम मोठ्या मापाची गाय. White beauty top quality A B S. एक आठ दिवस बाकी जाण्याला, एकदम टॉप क्वालिटीची, एकदम टॉप क्वालिटीची. सडा पारंबीत एकदम निर्मळ गाय, एकदम मोठं लांब लांब सड, चार ठिकाण चार पारंब्या गायची, एकदम टॉप क्वालिटीची. जाण्याला एक आठ दहा दिवस बाकी आहे, जाण्याला एक आठ दहा दिवस बाकी आहे. एकदम top quality A B S, original दुधाची गाय, एकदम फिट कास गायची जागेवर, एकदम फिटनेस गाईचा काशीचा, एकदम टॉपची. सडा पारंब्यात एकदम निर्मळ गाय, सडा पारंब्या एकदम मोठं माप, एकदम मोठ्या मापाची गाय. ही कालोड पण दुसऱ्यांदा, ही कालोड पण दुसऱ्यांदा प्युअर टॉप क्वालिटी जर्मन ब्रीडची. ही कालोड pure top quality German breed, पंधरा दिवस बाकी, वीस बावीस लिटर पेली कालोड, वीस बावीस लिटर पेली कालोड दुसऱ्यांदा खायला व्हायला, पंधरा दिवसाची कच्ची. सडा पारंब्यात एकदम निर्मळ गारोड, मोठं माप, प्युअर टॉपची. साधा दुसऱ्यांदा खाली व्हायला, वीस बावीस लिटर पेली कालोड, वीस बावीस लिटर पेली कालोड, आता दुसऱ्यांदा खाली व्हायला एक पंधरा दिवस बाकी, एक पंधरा दिवसाची कच्ची कारोड, प्युअर टॉपची जर्मन ब्रीड, साधा दाताला, एकदम फुल साईज, एकदम फुल साईज. सडा पारंब्यात एकदम निर्मळ, पंधरा दिवस बाकी कालोडीची, एकदम मोठं माप, एकदम फुल साईज, एकदम फुल साईज, एकदम टॉपची. पंधरा दिवसाचं कच्चं कालोड, वीस बावीस लिटर पेली, आता दुसऱ्यांदा सहा दात, एकदम German breed pure top quality, एकदम मोठं माप, प्युअर जर्मन ब्रीड. हाय हाय, एकदम नाचखोळा वस्तू ही पण, एकदम फुल साईज. या गाईला पंधरा दिवस बाकी, या गाईला पंधरा दिवस बाकी, हिला पंधरा दिवस बाकी, हिला एक पंधरा दिवस बाकी, पंधरा दिवसाची कच्ची. या अठरा सतरा अठरा सतरा अठरा लिटर पेली गाय, आता दुसऱ्यांदा सहा दात ही पण. नाही नाही, हे पण एकदम मोठ्या मापाची गाय, पंधरा दिवसाची कच्ची, अठरा एकोणीस लिटर पेली गाय. ही पण साडा पारंब्या एकदम निर्मळ, ही पण साडा पारंब्यात एकदम निर्मळ गाय, एकदम टॉपची, प्युअर जर्सी ब्रीडमध्ये उरुळा कांचन, एकदम टॉपची जाडजूड गाय, एकदम जाती गुतीला एक नंबर गाय, जाती गुतीला एक नंबर गाय, फुल साईज एकदम, एकदम फुल साईज, एकदम ताकद गायवर फुल. हाय हिट. हे पाहिजे की मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण तीन टॉप मांड्यावरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाले. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी असल्यास त्यांनी आज आपल्या गोठे येऊन खरेदी करा. तिन्ही एकदम टॉप क्वालिटीच्या गाय आहे. धन्यवाद.